नमस्कार मित्रांनो.
किती वाजता निघणार आहे?
मित्रांनो आज नेरळमध्ये एक खूप चांगला मैदान म्हणजे अंजप गावामध्ये हे होतोय, अंजप पाटी होतोय आणि या अंजप पाटीमध्ये आज खूप मोठमोठ्या लढती आपल्याला पाहायला मिळतील आणि खूप सारी बैला आल्यात आणि दाखल पण झाल्यात.
का ते घाट आहे ना, त्यांना नेटवर्क नाही. हा,
त्याच्यामध्ये आता तुम्ही माझ्या समोर बघतात आठ हजार एक महबूब मुंबई महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मानकरी या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
काय बोलतो?
तसंच डबल हिंद केसरी सुद्धा आहे.
बोल.
आणि अजून या मैदानामध्ये कुठली कुठली बैला आली, भरपूर सारी इथे वासरं पण बांधल्यात, ती पण बघूया आपण. चला
युट्यूबर.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज महबूब मैदानामध्ये दाखल झाले, काय नियोजन असेल आज?
नियोजन तर आपला ब पायरा तर गुपितच आहे सध्या.
आणि गाडी पालणार आहे ना आज?
गाडी शंभर टक्के होणार.
त्या दिवशी पण एक खूप चांगली गाडी पळाली, आपला उत्तम शेटगावली यांचा रैना आणि महबूब, अतिशय एक पाहण्यासारखी लढत झाली.
महबूबची गाडी.
आणि कुठं ना कुठं या सीझनला मला वाटतं महबूबचा खूप मोठं नाव होणार आहे, कारण जसं तो घाट गाजून येतोय, मुंबई महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मानकरी झाला आहे.
हम्म.
तर एक अभिमानाची गोष्ट म्हणजे आजचं नियोजन पण खूप चांगलं असणार आहे.
नियोजन चांगलंच आहे आपला.
चालेल, आपण संध्याकाळी नक्कीच एक मुलाखत घेऊ गाडी झाल्यावर.
धन्यवाद.
नमस्कार, काय सांगाल, कुठली वासरं आणल्यात आज मैदानामध्ये?
नमस्कार बा. मैदानात एक सोन्या आणला आहे आणि एक सोनू आहे.
सोने आणि सोनू, हा हीच गाडी पाळणार आहे का?
सोनू. हा, हीच पाळणार आहे.
आणि नियोजन झालेलं आहे का?
नाही, अजून जोरच नाही लागला.
जोडत नाही लागला, म्हणजे आज जमून होणार आहे गाडी.
नाही ना. हां हां जम जमलं हां.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. भावा नमस्कार, काय सांगाल, कुठली बैलं आल्यात?
नमस्कार. ही कर्जत शिवायला आला.
कर्जतची. नावं सांग ना बैलांची.
याचं नाव शिव आहे.
याचं नाव शिवा आणि तो वासरू त्याचं नाव काय?
तो पायरवाला आहे, त्याला माहित नाही.
पैरेवाल्यांचा बैल आहे. म्हणजे आज ही गाडी पाळणार आहे का?
हा.
शिवा आणि हा वासरू आहे.
हा.
काय नियोजन म्हणजे कसं काय, म्हणजे आज गाडी पाळणार आहे तर एखादी लढत पाहायला मिळेल प्रेक्षकांना.
हो.
चालेल चालेल, शुभेच्छा तुला. आणि समोरच मित्रांनो तुम्ही बघू शकता नांदगावकरांचा तेजा पण मैदानामध्ये दाखल झाला आहे. आदात वासरू आहे आणि मला वाटतं या सीझनला खूप चांगला आपल्याला एक नामचीन म्हणजे एक वासरू घडताना दिसेल. आणि बघूया आज काय नियोजन. दादा काय नियोजन असेल आज तेजाचं?
त्यांना पाठव ना इकडे. ए ऋतिक,
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता समोरच कोदिवलीकरांचा स्वामी, ज्याचा नियोजन आपले सर्वांचे लाडके देवेश शेठ फडके हे करतात. आणि त्या साईडला कुठला वासरू आहे?
हा नवीन आणलाय, एकाच मालकाची नाशिकहून आणलेली जोडी आहे ती. नाव त्याचं डॉन आहे. आज तिची गाडी जमले आणि फेवरेट बैलाशीच पळणार आहे. त्याचं नाव सुलतान आहे. आई गावदेवी प्रसन्न भाल.
भाल, भालकरांचा सुलतान म्हणजे आलेला आहे. आणि स्वामीचं काय नियोजन असेल आजचा
अं, स्वामीचं पण एक चांगलं नियोजन आहे. आपल्या मित्रांमध्ये झालेलं नियोजन आहे. आपले पाल्याचे धीरज त्यांच्याशी हा बोलून, म्हणजे अचानक काल रात्री फोन केला की बैल गाडी पळवायची का, तर त्यांनी लगेच शब्द सांगितला का देवदादा पोलू गाडी असं.
यांच्यासोबत? चालेल. पेरा पण खूप चांगला आहे. आज पालेगावचा बादल म्हटलं तर मागच्या सीझनला तर त्यांनी खूप मोठी मैदानं गाजवलेली आहेत आणि आता त्याचा लंपी लंपीच्या आजारातून कुठेतरी कमबॅक झालेला आहे आणि एक गुलाल पण झालेला आहे मागच्या एक मैदानामध्ये.
हो, चांगल्या प्रकारे कमबॅक करून फेरे वगैरे, म्हणजे चांगला बैल पळतो तो आणि दोन्ही खांदी पब्लिकने आहे आणि आपला आदत वासरू आहे. चांगली गाडी आज अं, खेळायची इच्छा आहे सगळ्या पोरांची. सगळी पोरं पण आज आलेली आहेत. बघूया आज काय होतं.
चालेल चालेल, कारण सर्व मंडळी पण आहे. आणि आज मला वाटतं एक आपल्या स्वामीची एक मुलाखत पण होऊ द्या, कारण गाडी झाल्यानंतर, कारण आज अतिशय सुंदर गाडी स्वामीजी पळतोय आणि चर्चेत येणाऱ्यासारखा वासरू आहे. जसं मागच्या सीझनला पण खूप सारी वासरं चर्चेत आली आणि नियोजन पण तुझं खूप चांगला असतो, मी नेहमी बघतो ना. तू आला म्हणजे मैदानामध्ये एक चर्चा पण होतो, देवेश आलाय. <laughs> तर चालेल, आज शुभेच्छा तुला गुलालासाठी.
Thank you so much.
तर मंडळी स्वामी बघा, अ, एखादी आज आपल्याला लढत पण स्वामीची आणि अतिशय दोन्ही साईड एक ठाम पडणारा बैल वासरू तयार होत आहे आपल्या या मुंबईमध्ये. आणि या सीझनला मला वाटतं या स्वामीचा खूप सारा बोलबाला असणार आहे, कारण आत्तापर्यंत ज्या आपण गाड्या झालेल्या आहेत त्या गाड्या त्याच्या गुलालातच झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, या बिंजोर क्षेत्रामध्ये ज्या बैलाची अखंड महाराष्ट्रभर चर्चा असतो, बिंजोर मुंबईमध्ये चर्चा असतोय, अ, खूप सारी मैदानं गाजून आलेला आई गावदे प्रसन्न भालगाव यांचा सुलतान सुद्धा आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज सुलतान मला वाटतं भरपूर दिवसानंतर मैदानात आलेला आहे. काय सांगाल, आजचं नियोजन काय असेल आपला?
आजचं नियोजन देवेश फरके यांनीच केलेलं आहे.
यांनीच केलं आहे का? म्हणजे पायरा गुपित असणार आहे.
हां हां.
चालेल चालेल. आणि मला वाटतं आता ही सुरुवात झालेली आहे सुलतानची आणि या सीझनला पण जसं नाव आधी पण होतं सुलतानचा तसंच या सीझनला पण दिसणार आहे आम्हाला.
हां.
चालेल चालेल. आणि मंडळी, आत्ताच जस्ट एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. अं, आर्य संदीप देसाई पालेगाव यांचा बादल. अं, मागची सीझन या बादलची खूप सारी चर्चा राहिली, त्याच्यानंतर बैल खूप मोठ्या आजारात सापडला आणि त्या आजारावर मात करून आज पुन्हा उभा राहिलाय. अं, एक गुलाल पण झाला मागच्या एका मैदानामध्ये पाटगावच्या आणि आता उंबारवीरचं मैदान झाला, तिथं पण तुम्ही बघितलं तर असेल. उजवीने खूप चांगला फेरा पळाला याचा, अं, जो आपला डी एस पी करचा सुंदर आहे त्याच्यासोबत, आणि आजच्या या मैदानामध्ये पण दाखल झाले आहे. नमस्कार, काय सांगाल, आज बादल आलेला आहे मैदानामध्ये?
नमस्कार दा. बादल आलेला आज अं, बघू फेऱ्याचा नियोजन आहे कसं काय आहे.
आज एखादा फेरा पाहायला मिळेल आपल्याला? फेरा असेल का आज, शर्यत असेल आपल्याला?
बघू, जसं देवेशदाशी आपला पायरा झालेला आहे, आता देवेशदा बोलतील तसं जसं नियोजन होईल तसं आपण फेरा किंवा जर शरद गाडी करता आली तर गाडी पण करू.
चालेल चालेल, शुभेच्छा तुला. आणि बादल पण या सीझनला जसं मागच्या सीझनला त्याचे चाहते झाले होते पळण्याच्या जोरावर, तसं या सीझनला मित्रांनो बघा बादल आपल्याला पळताना दिसेल आणि आजच्या मैदानाचा कदाचित आजचा सुपर हिरो बादल होऊ शकतोय. अं, चला, माझ्याकडून तर बादलला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा असतील.